अखेर महायुतीचा उमेदवार ठरला. भाजपने खासदार उदयनराजेंनाच पुन्हा दिली उमेदवारी. रामनवमीच्या मुहूर्तावर खासदार उदयनराजे भोसले शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरणार, सूत्रांची माहिती. लोकसभेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना सातारा लोकसभेचा महायुतीचा उमेदवार कोण असणार याबद्दल अनेक शंका कुशंका घेतल्या जात होत्या. मात्र अखेर भाजपच्या चिन्हावर खासदार उदयनराजे भोसले हे सातारा लोकसभेची निवडणूक लढतील असं आता महायुतीच्या वतीने जाहीर करण्यात आलंय. आज राज्यातील उमेदवारांची नवीन यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये सातारा लोकसभेच्या जागेवर खासदार उदयनराजे भोसले हेच अधिकृत उमेदवार असतील अशी घोषणा करण्यात आली. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून सर्वच सातारकरांना लागलेली प्रतीक्षा अखेर संपली. सातारा लोकसभेच्या जागेवरून महायुतीत मोठी रस्सीखेच सुरू झाली होती. भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी आपणच सातारा लोकसभेची निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढणार अशी घोषणा केली होती. तर या जागेवर महायुतीतील घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी देखील उमेदवारीची मागणी केली होती. त्यामुळे या तीन पक्षांपैकी कोणाला सातारची जागा मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र खासदार उदयनराजे भोसले यांनी दिल्ली दरबारी जाऊन ही जागा भाजपचीच पत्त्यावर पाडून घेतली आहे. मात्र खासदार उदयनराजे भोसले दिल्लीतून साताऱ्यात आले तरी त्यांची उमेदवारी जाहीर झाली नव्हती. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. अखेर भाजपने त्यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ घालत सातारा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा एकदा उतरवलंय. मागील पंचवार्षिक निवडणुकीत झालेला पराभव पुन्हा एकदा पुसून काढण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले आता रिंगणात उतरले असून महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे विरुद्ध खासदार उदयनराजे भोसले अशी चुरशीची लढत आता सर्वच सातारकरांना पाहायला मिळणार आहे.